शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आज तुमच्यासाठी एक माहिती घेऊन आलो आहे. ती जी माहिती आहे ते your फार्मबद्दल माहिती आहे. ते एक ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनविषयी तुम्हाला मी अधिक माहिती सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्णपणे पहा. मी एक शेतकरी आहे. बकरी कोंबडी पाळायचा मला अनुभव आहे, पण मी काही महिन्यापूर्वी दोन गायी विकत घेतल्या, त्यांचं पालन करायचं ठरवलं. पण गोपालनासाठी अनुभव असणं किंवा अनुभवी माणूस आपल्या सोबत असणं आवश्यक असतं. गायी गाभण राहण्यासाठी आणि त्यांचं आरोग्य जे आहे ते निरोगी राहण्यासाठी काय काय उपाय करावे याची डिटेल माहितीची मला गरज होती. अशा वेळी मी सोशल मीडियावर शोधलं तर त्यावेळेस मला your फार्मबद्दल माहिती भेटली. कदाचित तुम्हाला पण या ॲपविषयी माहिती असेल, कारण जवळपास दीड लाख शेतकरी हे ॲप वापरतात. रोज कितीतरी लोक या प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करत आहे. Your farm हे ॲप गाई, म्हशी, कोंबड्या, बकऱ्या इत्यादी पशुपालन करण्यासाठी ते मदत करतं. पशूंची निगा कशी राखावी, त्यांची योग्य वेळी त्यांची काळजी कशी घ्यावी, या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन your farm हे करत असतं. हे जे ॲप आहे हे गेले तीन वर्ष चालू आहे. मी स्वतः ह्या ॲपचा इन्स्टॉल करून मी वापर करून पाहिला आहे. ह्या ॲपच्या मदतीने चोवीस तास आपल्याला सर्व्हिस देणारे एक्सपर्ट वेटरनरी डॉक्टर घर बसल्या आपल्याला लगेच उपलब्ध होतात. मी सुद्धा हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तिथल्या एका वेटरनरी डॉक्टर असलेल्या या ऑप्शनवर मी क्लिक केलं, तेव्हा त्या ऑप्शनच्या माध्यमातून मला वेटरनरी डॉक्टरसोबत बोलायची संधी भेटली. त्या डॉक्टरसोबत मला कॉल करून बोलता आलं. मनातल्या शंका सर्व घर बसल्या मला त्यांना विचारता आल्या. त्या डॉक्टरांनी मला गाय गाभण राहण्यासाठी नॅटुरू गर्भ ह्या हर्बल मेडिसिनबद्दल त्यांनी मला सुचवलं. मला तर त्या डॉक्टरसोबत बोलून खूप भारी वाटलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या गायीला एक दीड महिने ती गोळी दिली आणि खरंच त्याने मला त्या गायीला फरक पडला. अगदी थोड्या दिवसात मला रिझल्ट दिसला. Your farm ॲपचा मला फायदा झाला. नंतर त्याच डॉक्टरांनी गायी चेक करून गाय गाभण राहिल्याचं त्यांनी कन्फर्म केलं. ह्याच ॲपच्या मदतीने गायींना होणाऱ्या आजारावर योग्य वेळी योग्य उपचार मिळतात, तसेच त्यांची दूध क्षमता वाढवायला त्याची मदत होते. Your farm हे ॲप्लिकेशन शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. ह्या ॲपच्या मदतीने गायींवर होणारे आजार त्याच्यावर योग्य वेळी योग्य उपचार करता येतात आणि ह्या ॲपच्या मदतीने आपण गायींची खरेदी विक्री सुद्धा करू शकतो. तसेच गायींच्या दुधाची क्षमता वाढवण्यासाठी मदत होते. Your farm हे ॲप्लिकेशन शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. ह्या ॲपच्या मदतीने पशु खरेदी करणे, विक्री करणे हे सुद्धा सोपं आहे. तसेच हे ॲप पशुखाद्य खरेदी करण्याचा पर्याय सुद्धा देतो. हे ॲप्लिकेशन जे आहे ते तीन लँग्वेजमध्ये वापरता येतं. मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये आणि तमिळमध्ये हे ॲप्लिकेशन आपल्याला वापरता येतं. आजकाल तर मी माझ्या पशूंसाठी your फार्मचाच जे ॲप्लिकेशन आहे त्याचाच वापर करतोय. तुम्ही पण वापरून बघा आणि लगेच प्ले स्टोअरवर जाऊन इन्स्टॉल करा. तुम्हाला फक्त तिथं सर्च करायचा your farm app, तर तुम्ही नक्कीच ते डाउनलोड करा. आणि तुम्ही जर आधीच वापरत असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच शेअर करा पुढे शेतकऱ्यांना. धन्यवाद.